की बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आज आपण एका महत्त्वाच्या परीक्षेच्या अभ्यासक्रमासंबंधी बोलणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, बघा की या परीक्षेमध्ये आपण जी NSSE ची एक्झाम असते, कुठली? NSSE. NSSE म्हणजे काय? तर त्याला आपण नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन असं म्हणतो. NSSE ला आपण नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्र, बघा की NSSE या परीक्षेचा आधी मुळात जो फुल फॉर्म आहे तो काय आहे बघा. तर NSSE म्हणजे National Scholar Search Examination, National Scholar Search परीक्षा, ज्याला की आपण ही जी एक आहे ती राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा आहे आणि ही स्पर्धा परीक्षा ही शालेय स्तरावरती कंडक्ट केली जाणारी स्पर्धा परीक्षा आहे आणि इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीसाठी ही परीक्षा दिली जाते. ही मराठी, इंग्रजी आणि सेमी माध्यमातील मुलांसाठी ही परीक्षा दिली जाते. तर विद्यार्थी मित्र, बघा की NSSE म्हणजे काय? तर NSSE चा फुल फॉर्म आहे नॅशनल स्कॉलरशिप सर्च एक्झामिनेशन. म्हणजे नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन ही राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीसाठी मराठी, इंग्रजी आणि सेमी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेतली जाते. विद्यार्थी मित्र हो, की याला नेमके कोणकोणते विषय असतात, त्या विषयांचं तुम्हाला काय करायचं आहे, कोणकोणते विषय असतात नॉर्मली या परीक्षेसाठी आणि ही परीक्षा आपल्या जीवनामध्ये एक जो वैज्ञानिक दृष्टिकोन आहे ती विद्यार्थी मित्र, वैज्ञानिक दृष्टिकोन, एक गणितीय संकल्पना चांगल्या पद्धतीने किंवा सुसूत्र पद्धतीने स्पष्ट कशा पद्धतीने कराव्या याचं असणारं वर्गीकरण या परीक्षेमधून तुम्हाला मिळालेलं पाहायला मिळेल. तर बघा की विषय व गुणविभागणी, त्यामध्ये पहिला जो आहे तो म्हणजे गणित. गणितासाठी किती प्रश्न येतात विद्यार्थी मित्र? तर 50 प्रश्न. मग 50 प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. मग बघा किती आले? 100. मग बघा किती गुण झाले? 100 गुण झाले. तर बघा, गणितासाठी नॉर्मली 50 प्रश्न येतात आणि 2 गुण येतात, बरोबर आहे. गणितासाठी नॉर्मली 50 प्रश्न येतात आणि 2 गुण येतात. मग बघा की 50 गुणिले 2 किती झाले? 100. बुद्धिमत्तेसाठी 25 प्रश्न गुणिले 2 गुण म्हणजे किती झाले? 50 गुण झाले. त्यानंतर बघा की 25 प्रश्न गुणिले 2 गुण बरोबर किती झाले? 50 गुण झाले. म्हणजे बघा की किती झाले हे 100. गणिताचे 50 प्रश्न 50 गुणिले 2 होतात 100. त्यानंतर बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न, 25 गुणिले 2 होतात 50 आणि विज्ञानाचे 25 प्रश्न, 25 गुणिले 2 होतात 50. तर विद्यार्थी मित्र, 100 अधिक 50 150 आणि 50 किती आले? 200 गुण झाले. विद्यार्थी मित्र, या परीक्षेची फी किंवा या परीक्षेचं शुल्क किती असतं? तर या परीक्षेचं शुल्क हे 50 रुपये असतं आणि इतर सुविधा शुल्क हे 400 रुपये असतं. म्हणजे टोटल या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी 450 रुपये इतका तुम्हाला खर्च असतो. बघा की NSSE national search, बघा नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन याच्यासाठी गणितामध्ये किती प्रश्न असतात? 50 प्रश्न असतात, 2 गुण असतात, मार्क होतात 100. बुद्धिमत्तेसाठी किती प्रश्न असतात? 25 प्रश्न असतात, 2 गुण होतात, मार्क होतात 50. त्यानंतर विज्ञानासाठी किती प्रश्न असतात? 25 प्रश्न असतात, 2 गुण असतात, मार्क होतात 50. म्हणजे बघा की 100 अधिक 50 किती झाले? 150. 150 आणि 50 झाले 200. म्हणजे टोटल ही 200 गुणांची परीक्षा असते. आणि 2024 मध्ये ही परीक्षा दिनांक रविवारी आहे. बघा, नॉर्मली स्पर्धा परीक्षा बऱ्याचशा रविवारीच कंडक्ट होतात, रविवारी ही परीक्षा आहे आणि या परीक्षेची दिनांक आहे 21 जानेवारी 2024. 21 जानेवारी 2024 ही त्याची एक्झामची डेट आहे. तर विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. इथून पुढच्या लेक्चरमध्ये आपण या एक्झाम मधला जो सिलेबस आहे तो आपण इयत्ता वाईज टाकणार आहोत, कारण पहिली ते आठवीसाठी परीक्षा आहे. इयत्ता वाईज हा सिलेबस आपण टाकणार आहोत. या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.